Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार अर्चना पाटील यांच्यात लढत होत आहे. परंडा मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे मशाल चिन्हाकरिता मैदानात उतरले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून दोन्ही माजी आमदार आपली प्रतिष्ठा पणाला लावतील असंही दिसतंय. महाविकास आघाडीचे लोकसभा उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, माजी आमदार राहुल मोटे सरसावले आहेत. परंडा विधानसभा मतदारसंघात गावभेटी दौरे काढून त्यांनी राजे निंबाळकरांचा प्रचार केला. लोकसभा निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकर हे मागील निवडणुकांमध्ये विजयी झाले असले तरी यावेळेला परंडा मतदारसंघातून महाविकास आघाडीला जास्त मताधिक्य देण्याची जबाबदारी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील आणि माजी आमदार राहुल मोटे यांनी आपल्या खांद्यावर घेतली असल्याची चर्चा देखील या निमित्ताने होत आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आपल्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी ग्रामीण भागावर आपले लक्ष केंद्रित केले आहे. मागील आठवड्यात महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी भूम तालुक्यातील सुकटा, माणकेश्वर, वांगी परिसरातील गावांना भेट देऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. तर शहरी भागात शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी राहुल मोटे यांचे पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने कामाला लागल्याचं चित्र आहे. परंडा विधानसभा मतदारसंघात माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील आणि माजी आमदार राहुल मोटे यांच्या नेतृत्वाखाली राजे निंबाळकरांची प्रचारासाठी गाठीभेटी घेतल्या जात आहेत. परंडा मतदारसंघातील मोठे नेते प्रचारात नसल्याने प्रचाराची पहिली फेरी तशी जड अंतकरणाची झाली. उन्हाचा पारा चढल्याने प्रचाराची रणधुमाळी अजून तरी गावागावात सुरू झालेली नाही. सध्या सोशल मीडियावर दोन्ही उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. तेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या दवाखान्यात रुग्णांना दिलेल्या उपचारावरून खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यात चांगलीच जुगलबंदी पाहण्यास मिळाली. राजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी भूम तालुक्यातील माणकेश्वर येथील सभेत माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांची धडाकेबाज भाषण झाल्याने तालुक्यातील कार्यकर्ते आता ॲक्शन मोडवर आले आहेत. माजी आमदार राहुल मोटे यांनी बैठका घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पाठीशी ताकद लावण्यास सुरुवात केली आहे. विधानसभेची रंगीत तालीम म्हणून माजी आमदार ताकद लावण्यास सज्ज झाले असून मे महिन्यातील प्रचार जोर धरेल असं दिसतंय. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.